नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 23 जानेवारी 2025 आणि आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की आपण सांगितलं की राज्यामध्ये 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून असं सांगितलं.
आहे 2025. राज्यामध्ये राहणार आहे.
पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की ज्यांचं हरभरा काढायचं असेल त्यांनी काय करा, 1 तारखेपर्यंत काढून घ्या. ज्यांचा कांदा काढणी चालू आहे, 1 तारखेपर्यंत काढून घ्या, कारण की 2 फेब्रुवारीला थोडं हवामान खराब होणार आहे, म्हणून वातावरणात बदल होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर सध्या म्हणजे आज 23 पासून तर 1 फेब्रुवारीपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडेच म्हणजे काय होणार आहे, हवामान कोरडंच राहणार आहे, दिवसात थोडं ऊन तापणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा.
काय होणार आहे, तापणार आहे.
काय झालं की तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, एक सगळ्यांना माहीत असं म्हणून एक सगळ्यांनी लक्षातच घ्यायचं. संक्रांत झाली, संक्रांत झाल्याच्या नंतर संक्रांतीला नेमकं तिळाचे लाडू असतात. तर तुम्हाला एक सांगतो, जसं म्हणजे तिळाप्रमाणे असं उन्हामध्ये वाढ होत जाते, म्हणून हे म्हणजे पूर्वीच लावलेलं आहे, म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं.
हे
तसं संक्रांतीपासून ऊन कमी कमी होत ऊन वाढत जातं, तिळा तिळानं ऊन वाढतं आणि थंडी कमी होत जाते, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
जसं वाढत जातं, वाढतं,
म्हणजे सांगायचं झालं तर 14 जानेवारीपासून दरवर्षी हे लक्षात घ्यायचं.
दरवर्षी
पण त्याच्यानंतर सांगतो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे 23 जानेवारी, तर 23 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे.
आता जानेवारी राहणार आहे,
रात्रीला थंड लागणार आहे, पण दिवसामध्ये थोडा उन्हाचा चटका जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
जाणवणार आहे. लक्षात
शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी तुम्ही काय करा, 1 तारखेपर्यंत काढून घ्या.
काढून घ्या,
बऱ्याच शेतकऱ्याचे हरभरे देखील आले, त्यांना सांगतो की तुम्ही 1 तारखेपर्यंत काढून घ्या.
काढून घ्या.
2-3 तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं खराब वातावरण होणार आहे, म्हणजे आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
होणार आहे,
त्याच्यानंतर सांगायचं की झालं तर 2 आणि 3 तारखेला राज्यात थोडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, म्हणून हे एक माहीत असं म्हणून हे अंदाज देत आहे.
ठिकाणी अंदाज येत आहे,
आणखीन 2-3 दिवसांना डिटेल सांगणार आहे, पण तुम्हाला एक नुसतं माहिती असतं म्हणून हे सांगत आहे.
सांगणार आहे
राज्यामध्ये 1 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडे, पण आता 2-3 तारखेला थोडं ढगाळ वातावरण आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे, म्हणून हे एक अंदाज म्हणून शेतकऱ्याला सांगतो.
राज्यामध्ये वातावरण शेतकऱ्याला सांगतो,
ज्यांचं कोरडवाहूचे हातभरे काढायला आले, तुम्ही काढून घ्या.
काढायला काढून घ्या,
कांदा लागवड काढणी चालू आहे, काढून घ्या. मका देखील मिरचीच्या शेतकऱ्याला सांगतो, 1 तारखेपर्यंत तुम्ही तुमची धुळे नंदुरबार जिल्ह्यातली मिरची काढून घ्या, कारण की तुमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्याकडे थोडी पावसाची शक्यता थोडी जास्त आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात येतं.
शेतकऱ्याला सांगतो काढून घ्या,